नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गणिताचे नियम बघत आहोत. त्यातील तिसरा नियम आहे बेरीज वजाबाकी झाला. आता तिसरा नियम आहे गुणाकार. आता मी वेळ वाचावा म्हणून आधीच नियम लिहून ठेवले आहे, त्याच्या उदाहरणादाखल मी सांगते परत. बघा, कंसात अधिक गुणिले अधिक बरोबर अधिक होतं. दुसरा नियम आहे वजा गुणिले अधिक बरोबर वजा होतो. तिसरा नियम आहे अधिक गुणिले वजा बरोबर वजा होतो. आणि चौथा नियम आहे वजा गुणिले वजा बरोबर अधिक होतो. आपण हे उदाहरणादाखल बघणार आहोत. पहिला नियम आहे अधिक गुणिले अधिक. दोन्ही संख्यांना जर अधिक चिन्ह असेल तर गुणाकार काय होतो? अधिक होतो. 9 गुणिले 8. आता इथं अप्रत्यक्ष ते अधिक चिन्ह असतं, 9 8 किती झाले? 72 झाले. दुसरा नियम काय होता? वजा गुणिले अधिक. त्याचं उदाहरण काय आहे? वजा 12 गुणिले 8. 12 8 किती झाले? 96. पण वजा 96 द्यायचं, नुसतं 96 द्यायचं नाही. गणिताचं उत्तर चुकतं. नुसतं 96 लिहिलं तर गणिताचं उत्तर चुकणार आहे. तिसरा नियम काय होता? अधिक गुणिले वजा. वजा 11 अधिक 11 गुणिले 7 वजा 7 काय येणार आहे? अकरासाठी 77. तिथं पण वजा चिन्ह येणार. चौथा नियम होता वजा गुणिले वजा. आता वजा 12 गुणिले वजा 12. 12चा वर्ग किती आला? वजा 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 अधिक होतं 144. इथं वजा चिन्ह द्यायचं नाही, उत्तर चुकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या पुढील व्हिडिओमध्ये भागाकाराचा नियम बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये गुणाकाराचा नियम बघितला होता. आता चौथा नियम आहे भागाकार. तर भागाकार हा गुणाकारासारखेच नियम आहेत भागाकाराचे सुद्धा. बघा, वेळ वाचावा म्हणून मी आधीच लिहून ठेवला आहे. पहिला आहे अधिक भागिले अधिक बरोबर अधिक. दुसरा नियम आहे वजा भागिले अधिक बरोबर वजा. तिसरा नियम आहे अधिक भागिले वजा बरोबर वजा. चौथा नियम आहे वजा भागिले वजा बरोबर अधिक. आपण हे नियम उदाहरणादाखल घेणार आहोत. आता इथं उदाहरण आपल्याला आपण पहिली ते चौथी चमच्यातले भागाकार शिकलो, पण आता इथं आपण छेदातले भागाकार बघणार आहोत. आपल्याला त्याशिवाय गणिताचे चिन्ह आहे ती कळणार नाही. आता मी इथं आधी 12 अधिक 12 आहे भागिले 6, इथं पण अधिक आहे. आता 12 भागिले 6 असं जर केलं आपण, हा झाला छेदातला भागाकार. 6 एके 6, 6 दुने 12, 2 आलं. इथं ह्याला म्हणतात छेद, अंश आणि छेद, ह्याला छेदातला भागाकार म्हणतात. चमच्यातल्या भागाकाराला सुद्धा आपल्याला चिन्ह देता येणार नाही, म्हणून मी छेदातला भागाकार घेते. दुसरा बघा नियम, वजा भागिले अधिक बरोबर काय येते? वजा येते. आता इथं आपण 44 वजा 44 भागिले 2, वजा 44 भागिले 2, वजा 44 भागिले 2 हे अधिक आहे. बे एक बे, बे दुने 4, बे दुने 4, वजा 22 आले. उत्तर, याचं उत्तर काय आलं? वजा 22 आलं. तिसरा नियम आहे अधिक भागिले वजा, वजा 16, वजा वजा अधिक होत.